जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम.
भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माती हानू काठी, अशी रोखठोक भूमिका 17व्या शतकात घेणारे तुकाराम महाराज बुद्धिप्रामाण्याने प्रस्थापिताविरोधात लढणारे विद्रोही संत होते. संत तुकारामांनी सामाजिक प्रबोधनाचा मार्ग दाखवला. भेदाभेद अमंगळ असे म्हणत जातीपातीच्या भिंती पाडल्या. तत्कालीन समाजाला दिशादर्शी ठरणाऱ्या आचार आणि विचारांची कास धरली. त्यांचे अभंग आजही सर्वसामान्य लोक नैतिक आधार म्हणून नेहमीच्या व्यवहारात वापरत असतात. तर विद्वान आपल्या विधानांना पुष्टी देण्यासाठी तुकारामांच्या अभंगातल्या मार्मिक ओळी उद्धृत करीत असतात. महाराष्ट्राच्या मातीत आजही त्यांचे अभंग रुजलेले आहेत. त्यांचा हा स्मृतिदिन म्हणजेच तुकाराम बीज होय. राष्ट्रसंत तुकाराम महाराज यांच्या तुकाराम बीज निमित्त मुरुम शहरातील कुंभारवाडा येथील कुंभार कुटुंब, यशवंतनगर येथील माळी कुटुंब व सुभाष चौक येथील गेल्या 35 वर्षापासून आजतागायत तुकाराम बीज सातत्यानं सुरू ठेवणारे वारकरी परंपरा असलेले चौधरी कुटुंब. वय वर्ष 90 असणारे हरिभक्त परायण वसंतराव चौधरी गुरुजी हे 1960 सालापासून तुकाराम बीज उत्साहात साजरे करतात. तुकाराम बीजच्या माध्यमातून 7 दिवस गाथेचे पारायण, दररोज कीर्तन, प्रवचन असे उपक्रम पार पडतात. आज दिनांक 27 मार्च तुकाराम बीजच्या दिवशी प्रथम तुकाराम चरित्र पठण, महाप्रसाद काल्याचे कीर्तन, दहीहंडी काला, हरिजागर अशा पद्धतीचा उपक्रम संपन्न झाला. तुकाराम बीज निमित्त आयोजित करण्यात आलेल्या काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण प्रभावती जाधव कीर्तनकार यांचे कीर्तन आयोजित केले होते. कीर्तनादरम्यान कीर्तनकार जाधव यांनी राष्ट्रसंत तुकाराम महाराजांच्या वास्तववादी अभंग आपल्या कीर्तनातून मांडून उपस्थित वारकऱ्यांना मंत्रमुग्ध केले व काल्याचे कीर्तन झाल्यानंतर सर्वच वारकऱ्यांना या ठिकाणी महाप्रसाद चौधरी कुटुंबाच्या वतीनं देण्यात आला. अत्यंत उत्साही व आनंदी वातावरणात शहरातील या तीनही ठिकाणी तुकाराम बीज पार पडले. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.